2 दिवसांपूर्वी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर उपमुख्यमंत्री eknath शिंदेंनी दिल्लीचा दौरा केलेला होता आणि अचानक झालेल्या या दिल्ली वारीमुळे राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सध्या सुरू झालेल्या होत्या. यामध्येच आता सामनातून शिंदेंच्या दिल्ली वारी संदर्भात एक मोठा दावा करण्यात आलेला आहे. मी भाजपमध्ये येतो, मला मुख्यमंत्री करा असा दावा सामनातून करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी सुद्धा या संदर्भातला मोठा दावा केलेला होता आणि आता तर सामनाच्या रोखठोक सदरातून त्यांनी हा मोठा दावा केलेला आहे. ठाकरे बंधूंच्या एकीमुळे शिंदे आणि त्यांच्यामधील शिवसेनेमधील नेत्यांना सध्या आता भीती वाटते असा दावा सुद्धा करण्यात आलाय. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंनी दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री शिंदेंनी अमित शहांसोबत भेट घेतलेली आहे आणि त्या भेटी संदर्भातला दावा सामनात करण्यात आलेला आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे सामनाच्या रोखठोकमध्ये पाहूयात. तर हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधू एकत्र आले, मात्र त्यांची राजकीय युती अद्यापही जाहीर झाली नाही. ती युती होणं गरजेचं आहे तर महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल. मराठी एकजुटीचं वादळ निर्माण झालेलं आहे, ते पाहून दिल्ली आणि महाराष्ट्राचं सध्याचे सत्ताधारी हादरलेले आहेत. आपलं राज्य पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळेल अशी भीती सुद्धा त्यांना वाटते. eknath shinde हे चिंताग्रस्त होऊन लगेच दिल्लीला गेले, त्यांचे गुरु अमित शहांना भेटले. महाराष्ट्रामध्ये सध्या जे घडतंय ते थांबवा, फडणवीसांना हे वादळ रोखता येणार नाही. यावर अमित शहांना विचारलं काय करायचं, त्यावर शिंदे म्हणाले मी माझ्या लोकांसह भाजपामध्ये येतो, मला मुख्यमंत्री करा, हे सर्व रोखण्याची गॅरंटी देतो. शहा आणि शिंदे यांच्यामध्ये ही चर्चा झाली आणि अशी चर्चा झाल्याची शिंदे गटात चर्चा सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे. गोविंद, आधी सुद्धा राऊतांनी या संदर्भातला दावा केलेला होता आणि आज तर सामनाच्या रोखठोक मधून हा थेट दावा करण्यात आलेला आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर 2 दिवसापूर्वी ज्यावेळेला sanjay raut या सर्व गोष्टींवर बोलत असताना त्यांनी हा दावा केला होता की अमित शहांना eknath shinde भेटले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी जो त्यांचा शिंदेचा जो जी शिवसेना आहे ती भाजपामध्ये विलीन करून करतो, परंतु त्या बदल्यात मला मुख्यमंत्रीपद द्या, अशा पद्धतीचा जो दावा आहे तो संजय राऊतांनी केला होता. दुसरीकडे जर राज्याचं या ठिकाणी पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या दरम्यानच्या काळात शिंदे सेनेचे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते वेगवेगळ्या कारणास्तव वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या कारणानेही ते चर्चेत आहेत. त्यामुळे कुठेतरी शिंदे गटाचे जे आहे काही अंशी कोंडी झाल्याचंही चित्र पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या रोखठोकमध्ये काही गोष्टींवर जो प्रकाश टाकण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये मुंबईतल्या ज्या जमिनी आहेत, खास करून ज्या वेगवेगळ्या उद्योगपतींना दिल्या जात आहेत किंवा या मराठी सक्तीवरून जे काही राजकारण सुरू आहे तर परप्रांतीयांचा कशा पद्धतीनं लादल्या जात आहेत या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबईच्या आसपासची जी शहरं आहेत की तिथल्या ज्या जमिनी आहेत त्या बाकीचे जे परप्रांतीय राज्य आहेत, गुजरात असेल किंवा या ठिकाणी राजस्थानमधील काही मारवाडी लोक असतील, यांना देण्याच्या बाबतची सरकारची भूमिका असल्याचाही टीका या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीमुळं या संपूर्ण सगळ्या सत्ताधाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याच वेळेला मराठी माणसांमध्ये एक मोठा आत्मविश्वास तयार झालेला आहे आणि हा आत्मविश्वास यांना यांच्या सत्तेपासून बाहेर करू शकतो अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती संजय राऊतांनी मांडलेली आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांनी एक ही शंका व्यक्त केलेली आहे की आता जरी या ठिकाणी विजय उत्सव मराठीचा जरी केला असला तरी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची युती अद्याप झालेली नाहीये आणि ती युती कशासाठी होणं अपेक्षित आहे याचेही काही टप्पे मांडलेले आहेत. त्यामध्ये अदानींनी या ठिकाणी केलेले वेगवेगळे प्रकल्प असतील, गिरणी कामगारांचे प्रश्न असतील, या सगळ्यांनाही त्यांनी आजच्या या रोखठोकमध्ये हात घातल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.